श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामींच्या कृपाने तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगली प्रगती हो ही स्वामींचरणी प्रार्थना. उद्या शनिवार चंपाषष्टी आहे. चंपाषष्टी ही वर्षातून एकदा येत असते. चंपाषष्टीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तर उद्या आईने मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. उद्या त्यात शनिवार सुद्धा आलेला आहे, त्यामुळे हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे आणि तो तुम्ही करा. मुलांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी कष्ट येत असतात. किती प्रयत्न केले तरी सफल होत नाही. करिअरमध्ये अडचणी येतात. तर हे जे नजरदोष म्हणा नाही तर प्रगती जी काही रोखली आहे त्याचा मुलांच्या आयुष्यावर परिणाम होत असतो. काही मुलं अजिबात ऐकत नाही, अभ्यासात मन लागत नाही, त्यांना भूक लागत नाही, हे सुद्धा नजरदोषाचं कारण आहे. तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत करायचा आहे. जे कोणी हा उपाय करणार आहे त्यांना मासिक धर्म नसावा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही नियम पाळायचे आहे. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल व सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. मुलांना पूर्व दिशेकडे तोंड होईल असे बसवावे. त्यांना आसन पाट द्यावे. सगळ्यात पहिली वस्तू घ्यायची आहे ती खडे मीठ. खडे मीठ ही शरीरातील नकारात्मकता शोषून घेत असते. त्यानंतर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी चालेल. मोहरी व खडे मीठ हातामध्ये घ्यायचे आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे व घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ते उतरून गोलाकार उतरून घ्यायचे आहे. ते तुम्ही तीन सात वेळा ओवाळू शकता. एक तवा कडक गरम करायचा आहे व त्यावर हे ओवाळून घेतलेले खडे मीठ व मोहरी त्यावर टाकायचे आहे. त्याचे चांगले तडतडू द्यायचे आहे आणि आपल्या मुलाला लागलेली नजर दूर होईल व त्याची चांगली अभ्यासात प्रगती होईल. हा उपाय तुम्ही नक्की उद्या शनिवारी चंपाषष्टीला करू शकता.